मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे शक्ती प्राप्त करण्याचे दोन मार्ग. मित्रांनो, हा टॉपिक तुम्ही जर समजून घेतला ना, हा एवढा पॉवरफुल टॉपिक आहे ना, तुमची एकदा जर ही गोष्ट डोक्यामध्ये बसली ना, कारण मी माझ्या आयुष्यामध्ये एक्सपिरियन्सनी केलेल्या ह्या गोष्टी मित्रांनो, दोन तुम्हाला मुद्दे टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या दोन गोष्टींमुळं मला माझ्या आयुष्यामध्ये खूप वेगळ्या लेवलची शक्ती प्राप्त झालेली आहे. खूप मोठ्या लेवलची आत्मशक्ती म्हणा, आत्मविश्वास म्हणा किंवा श्रद्धा म्हणा, ह्याच्या गोष्टींमधून मला ह्या प्राप्त झालेल्या आहे. आणि म्हणून म्हटलं मी हा विषय तुमच्यापर्यंत सांगावा, तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टीचा मित्रांनो फायदा झाला पाहिजे. आता मित्रांनो, शक्ती माणसाला जर एकदा प्राप्त झाली ना, तर माणूस कुठलीही अशक्य गोष्ट शक्य करू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि शक्ती माणसाला दोनच परिस्थितीमध्ये प्राप्त होते. शक्ती प्राप्त करण्याचे दोनच मोठे मार्ग मित्रांनो मला आत्तापर्यंत आत्तापर्यंतच्या ह्या आयुष्यामध्ये माझ्या लक्षात आलेले आहेत आणि तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. तर शक्ती प्राप्त करण्याचा मित्रांनो सगळ्यात पहिला मार्ग, ज्या ज्या वेळेस माणसावरती मोठी संकटं येतात त्या त्यावेळेस माणसाला शक्ती प्राप्त होते. बघा, संकटामधूनच शक्तीचा निर्माण होतो मित्रांनो. हे खूप पॉवरफुल टूल आहे शक्तीचं प्राप्त करण्याचं. ज्या ज्या वेळेस बघा माणसाच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेस संकटं येतात, ज्या ज्या वेळेस माझ्या आयुष्यामध्ये संकट आली आणि त्या संकटांसोबत ज्यावेळेस मी त्या संकटांना पॉझिटिव्हली हँडल करायचा विचार केला आणि त्याच्यानंतर ज्या प्रकारची एनर्जी, ज्या प्रकारचा आत्मविश्वास माझ्यामध्ये निर्माण झाला आणि मग त्याच्यामुळे मी नेक्स्ट लेवलचं काम करू शकलो, त्या संकटामधून बाहेर आलो आणि त्या संकटामधून बाहेर पडल्यानंतर, त्या परिस्थितीमधून बाहेर पडल्यानंतर एका नेक्स्ट लेवलची एनर्जी माणसाला प्राप्त होते आणि ती एनर्जी माणसाला एका नेक्स्ट लेवलला घेऊन जाते आणि त्या माणसाला खूप आयुष्यामध्ये पुढे घेऊन जाते आणि लोकांसाठी सुद्धा खूप मोठं कार्य त्या माणसाच्या हातून होत असतं मित्रांनो. तर शक्ती प- प्राप्त करण्याचा सगळ्यात पहिला मार्ग म्हणजे संकटाच्या परिस्थितीमध्ये मित्रांनो माणसाला शक्ती प्राप्त होत असते. म्हणून मी नेहमी सांगतो की प्रगती किंवा डेव्हलपमेंट ही नेहमी कम्फर्ट झोनच्या बाहेर असते. लक्षात घ्या, बरेच लोक स्वतःला एकदम जपून ठेवतात, मुलांना जपून ठेवतात, थंडी नाही, ऊन नाही, वारा नाही, कुठलं चॅलेंज नाही आयुष्यामध्ये. तर मित्रांनो, कम्फर्ट झोनच्या बाहेर गेल्याशिवाय आपल्याला प्रगती होणार नाही. खरी आपल्याला शक्ती जी आहे, खरी पॉवर जी आहे, खरी डेव्हलपमेंट जी आहे, खरी ग्रोथ जी आहे, ही आपल्याला कम्फर्ट झोनच्या बाहेरच मिळणार आहे. तर सगळ्यात पहिला शक्ती प्राप्त करण्याचा मार्ग म्हणजे कम्फर्ट झोनच्या बाहेर जा, स्वतःला संकटामध्ये टाका, नेक्स्ट लेवलची एनर्जी प्राप्त करा आणि नेक्स्ट लेवलचं मित्रांनो सक्सेस शक्ती मित्रांनो तुम्ही प्राप्त करा. हा झाला पहिला. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर लोकांची मदत केली, बघा दुसरी शक्ती प्राप्त करण्याचा मार्ग, तुम्ही जर लोकांची मदत केली, तुम्ही जर लोकांसाठी काम केलं ना, तर तुम्हाला नेक्स्ट लेवलची शक्ती मित्रांनो मिळते. हा एक मी खूप चांगला अनुभव केलेला आहे. म्हणजे मी ज्या ज्या वेळेस आयुष्यामध्ये स्वतः मी म्हणजे करिअरच्या सुरुवातीमध्ये मी ज्या ज्या वेळेस देवाकडे स्वतःसाठी मागायचो ना, तर एका लिमिट लेवलपर्यंत होतो मित्रांनो. पण एका ज्या लेवलनंतर मी मला एका काही गुरूंनी माझ्या जवळच्या, म्हणजे मी आतापर्यंत शिकायला दोन अडीच कोटी स्वतःसाठी मित्रांनो इन्व्हेस्ट केलेले आहेत. मी नेहमी सांगतो लोकांनी स्वतःच्या नॉलेजवरती आपण इन्व्हेस्ट केले पाहिजे, स्वतःच्या फॅमिलीच्या नॉलेजवरती आपण इन्व्हेस्ट केलेले पाहिजे.
आणि मित्रांनो, जेव्हापासून मी लोकांसाठी काम करायचं ठरवलं, मी जेव्हासाठी मी देवासमोर देवापुढे मी लोकांसाठी मागायला लागलो, माझ्या आयुष्यामध्ये एक वेगळेच बदल घडत गेले मित्रांनो. आणि सगळे लोक मला सपोर्ट करायला लागले, लोक मला प्रमोट करायला लागले, लोक मला माझ्यासाठी लोक मला मदत करायला लागले मित्रांनो. आणि एका एक नेक्स्ट लेवलची ताकद मला प्राप्त झाली. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही लोकांसाठी काम कराल त्यावेळेस देव तुमच्यासाठी काम करेल. लोकांसाठी काम करायची शक्ती मित्रांनो खूप मोठी आहे आणि खरंच तुम्ही मनापासून आतमधून तुम्ही लोकांसाठी जर काम केलं तर ते लोकांच्या समाजाच्या लक्षात येतं आणि लोक तुमच्यासाठी मित्रांनो काम केल्याशिवाय राहत नाहीत आणि तुम्हाला एक मोठ्या लेवलची शक्ती प्राप्त झाल्याशिवाय मित्रांनो राहत नाही. ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी जसं तुम्हाला आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि आपल्या भारताला मी नेहमी सांगतो, आपल्याला रोजगार निर्मितीची खूप मोठी गरज आहे. आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप सुशिक्षित बे बेरोजगार तरुण आहेत. दहावी बारावी झालेली लोकं गावाकडे आपले मित्रांनो असे बसून आहेत, पण त्यांना समजत नाही आहे काय केलं पाहिजे. म्हणून मित्रांनो आपण भारती बिझनेस ग्रुपच्या माध्यमातून आपण व्यवसायातून रोजगार निर्मितीची संधी आपण लोकांसाठी घेऊन आलेलो आहे. आपल्या भारती बिझनेस ग्रुपचे चॅनल पार्टनर बनून, आपल्या भारती बिझनेस ग्रुपची फ्रँचायझी घेऊन लोकांना रोजगार निर्मितीची खूप चांगली संधी आहे. तर ज्यांना full time part time Bharti business ग्रुपसोबत जोडलं जायचं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करा, आपल्या टीमसोबत बोला आणि मित्रांनो भारती बिझनेस ग्रुपसोबत माझ्यासोबत जोडले जा. एकत्र मिळून आपण खूप मोठं काम आपल्याला करायचं आहे. खूप चांगले इन्कम सोर्स मित्रांनो आपण दर महिन्याला जनरेट करू शकतो. भारती बिझनेस ग्रुपच्या सोबत मित्रांनो चॅनल पार्टनर बनून, फ्रँचायझी पार्टनर बनून चांगला इन्कम सोर्स तुम्हाला दर महिन्याला प्राप्त होऊ शकतो. फुल टाईम असेल, पार्ट टाईम असेल, लेडीज असेल, जेंट्स असेल, प्रत्येक व्यक्ती आपल्या ग्रुपसोबत मित्रांनो काम करून एक चांगला इन्कम सोर्स दर महिन्याला कमवू शकतो. सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती कॉल करा. आपला सक्सेस सिक्रेट नावाचा एक प्रोग्राम असतो भारती रिसॉर्टला मित्रांनो, आपलं पुण्याजवळ भारती रिसॉर्ट आहे. शनिवार रविवार येणाऱ्या शनिवार रविवारी आपली success secret in business and life नावाची आपली बॅच आहे दोन दिवसाची. मी स्वतः ती बॅच मित्रांनो शिकवत असतो. फुल डे आपण एकमेकांसोबत असतो दोन दिवस आणि खूप एन्जॉय करूयात, खूप एकत्र शिकूयात. तर मला वाटतं प्रत्येकाने विथ फॅमिली त्या बॅचला नक्की आवर्जून मित्रांनो सक्सेस सिक्रेटला यावं. सक्सेस सिक्रेटची सुद्धा मी लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्याला शेअर मार्केट शिकायचं आहे, शेअर मार्केट क्लासेस करून आपला मास्टर कोर्स करून सुद्धा खूप चांगलं ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट करून मित्रांनो तुम्ही दर महिन्याला चांगलं ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट करून सुद्धा एक चांगला इन्कम सोर्सचा एक मार्ग तुमच्यासाठी जनरेट होऊ शकतो. त्याची ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला माझ्याकडनं काय मदत हवी असेल मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये टाका आणि काही शंका असेल तर लगेच सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती कॉल करा. पुन्हा भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.